शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे. प्राप्त आकडेवारीनुसार राज्यात स्थानिक स्वराज्य.
त्यावेळेस त्याला नव्याण्णव पर्यंतच्या अंकाचं वाचन करता आलं पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांचं लेखन करता आलं पाहिजे. आणि पहिलीच्या स्तरावरच बेरीज, साध्या प्रकारची बेरीज आणि वजाबाकी या क्रिया विद्यार्थ्याला करताच आल्या पाहिजे. त्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये इयत्ता दुसरी अखेर नऊशे नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांचं ज्ञान, ज्याच्यामध्ये वाचन आणि लेखन हे दोन्ही दुसरी अखेरपर्यंतच्या विद्यार्थ्याला करता आलं पाहिजे.
प्रतिज्ञा के लिए तयार होंगे, तयार हो. हात समोर येत आहे, बोट जुळलेली. साथ प्रतिज्ञा शुरू कर.
आम्ही प्रतिज्ञा करतो की
आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्वजण
आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास
महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास
पायाभूत शिक्षण कौशल्ये,
पायाभूत शिक्षण,
उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मित करण्यास कटिबद्ध आहोत. आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी निखळ, आनंददायी, समृद्ध अनुभवाच्या संधी देणारी, अभिव्यक्तीचं आकाश खुलं करणारी, मुक्त छंद जोपासणारी, नेतृत्वाच्या संधी देणारी आणि आत्मसन्मान जपणारी शाळा निर्माण करूया. आपण सारे मिळून अशी ही शाळा आणि घर बनवूया जिथे बालके अर्थपूर्ण वाचन, हेतुपूरक लेखन व गणिती व्यवहार प्रत्यक्ष जीवनात उतरवतील आणि आयुष्यभर विद्यार्थी राहतील. अशा प्रकारे महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास आरोग्यदायी आणि आनंदीय शिक्षण घेऊन निपुण बालक घडविण्याची आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत.
जीव देतो तोच खरा मित्र, गणित सोडवायला माहीत हवीत सूत्र. हिमालयातील काश्मीर म्हणजे भारतातील स्वर्ग. हिमालयातील काश्मीर म्हणजे भारतातील स्वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग.
लग्नात कपड्यांचा बांधतात बस्ता, लग्नात कपड्यांचा बांधतात बस्ता, चोवीस कागदांचा होतो एक दस्ता.
दोन आणि दोन. राजधानी रांची. झारखंडची राजधानी रांची. त्रिकोणाचे क्षेत्रफळ एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची.
आपण आपल्या विद्यालयामध्ये सुरू केलेला आहे आणि काल त्यामध्ये आपण अध्ययन आणि अध्यापन साहित्य दिवस जे साहित्य तयार करून आणलेले आहेत त्याचं प्रदर्शन आपण आयोजित केलेलं होतं. आणि आज मूलभूत संख्याज्ञान आणि साक्षरता दिवस हा दुसरा दिवस शिक्षण सप्ताहामधला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण जे उपक्रम घेतलेले आहेत त्यामध्ये पवळे सरांनी वाचनाचं महत्त्व या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर दौंडकर सरांनी पायाभूत संख्याज्ञान याचं महत्त्व सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपण सर्वांनी या ठिकाणी निपुण प्रतिज्ञा सादर केलेली आहे. यानंतर एक तास वाचन हा उपक्रम होईल. गणिती उखाणे या ठिकाणी इयत्ता नववीच्या मुलींनी म्हणून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर भूमितीय आकृत्या ज्या आहेत आणि रांगोळी प्रदर्शन आपण आयोजित केलेले आहे. थोड्या टायमाने आपल्याला सर्वांना ते पाहायला.